शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला सल्फर या खतामुळे होणारे जबरदस्त फायदे, तर त्याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, सोयाबीन पीक तुम्ही जर घेत असाल आणि या सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं आहे तर अगदी कमी खर्चातलं हे सल्फर खत किती फायदेशीर सोयाबीन पिकाला ठरेल आणि तुमचा भरघोस उत्पादनामध्ये वाढ होईल. तर लक्षात घ्या, सोयाबीन पीक आपण करत असताना वारंवार त्याच जमिनीमध्ये करतो आणि त्याच जमिनीमध्ये सोयाबीन पीक घेतल्यानंतर दुसरंही पीक करतो. अशा वेळेस काय होतं की जमिनीमध्ये सल्फरची कमतरता आपल्याला दिसून येते आणि मुख्य सांगायचं झालं तर सोयाबीनला सल्फर हे खत आवडतं आहे. भलेही सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य असलं तरी सोयाबीनसाठी हे फायदेशीर वरदान ठरत असतं. मग सोयाबीन पिकाला आपण सल्फर हे खत देतेवेळी कशा पद्धतीने द्यावं, तर लक्षात घ्या, आपण पेरणीसोबत किंवा पहिल्या खतासोबत हे खत देऊ शकतो, पण कशा पद्धतीने द्यावं तर लक्षात घ्या, सोयाबीन पिकाला सल्फर देतेवेळी आपण वीस वीस झिरो तेरा यामध्ये तेरा टक्के सल्फर बघायला मिळतं आणि यामुळे काय होणार आहे, निश्चितच सोयाबीनचं भरघोस उत्पादन वाढणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला ही दोन्ही खतं जर देता आली नाही तर तुम्ही एन पी के खतही देऊ शकता. पण लक्षात घ्या, तुमच्या सोयाबीन पिकाला जर सल्फरची कमतरता झाली तर तुम्ही दिलेली एन पी के प्लेन खतं देखील काही कामाची ठरत नाही. कारण जर तुमच्या सोयाबीन पिकाला जमिनीमध्ये सल्फर असेल तरच ही एन पी के खतं कार्य करणार आहे. म्हणूनच तुम्ही एन पी के खतं घेत असताना चौदा पस्तीस चौदा, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा यांपैकी कोणतंही एक खत घेत असाल तर यामध्ये दहा किलो दाणेदार सल्फर वापरायला विसरायचं नाही. निश्चितच सल्फरमुळं शेंगांची चकाकी, दाण्यांची चकाकी, कलर, वजन, शायनिंग जबरदस्त वाढते. विशेष म्हणजे सोयाबीनची ग्रोथ ही जबरदस्तरित्या होते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढते आणि एकंदरीतच काय, सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य आहे आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक देखील म्हणून काम करतो. एकंदरीतच सल्फरचा जर तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकामध्ये वापर करत असाल निश्चित स्वरूपात तुमच्या सोयाबीनचं भरघोस उत्पादन वाढतं, कारण सोयाबीनला सल्फर हे आवडतं असं खत आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ह्या वर्षी काय, पुढच्याही वर्षी आणि त्याच्याही पुढच्या वर्षी सोयाबीन पिकाचं उत्पादन घ्यायचं असल्यास सल्फर हे खत वापरायला विसरायचं नाही.
जाता जाता एक कमेंट्स नक्की करायची, तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स नक्की करा. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल किंवा कोकण असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र सोडून कोणत्याही राज्यातील शेतकरी आपली व्हिडिओ पाहतात, कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.